नमस्कार मंडळी, आज आपण आरजे वाहिनीवर एक अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी आपले काम ही सेवा समजली व अखंड बत्तीस वर्ष सेवा केली.
सूर्यासारखे तळपून जावे, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावर जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना, निरोप शेवट घेताना.
आयुष्यात अनेक लोक कार्य करतात आणि निवृत्तही होतात, जे चौकटी बाहेर जाऊन शाळेसाठी, विद्यार्थिनींसाठी, संस्थेसाठी व समाजासाठी कार्य करतात ते स्मरणात राहतात त्यांच्या कार्याने.
ते कधीच निवृत्त होत नाही. अशा समाजसेवेचा ध्यास घेतलेल्या निस्पृह गरीब विद्यार्थ्यांसाठी, अनाथ आदिवासी विद्यार्थ्यांसाठी कार्य करणाऱ्या मॅडमच्या या कार्याचा सेवानिवृत्तीच्या निमित्ताने आपण थोडक्यात त्यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेऊया.
मॅडम, या अगोदर आपणास आपल्या कार्यासाठी अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत, जसे की गजानन महाराज ट्रस्ट तर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, पोलीस कमिशनर ऑफिस तर्फे आदर्श आर एस पी शिक्षक पुरस्कार, कालिका माता मंदिर ट्रस्ट तर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, अखिल भारतीय पत्रकार परिषदेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, नाशिक रोड रोटरी क्लब तर्फे एक्सेलन्सी अवॉर्ड, तसेच ज्ञान साधना बहुउद्देशीय विकास संस्थांच्या तर्फे विविध समाज कार्यात आपण सहभागी झाल्यामुळे आपल्याला अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच जनकल्याणमध्ये शिक्षण आयामामध्ये आपण अधिकारी पदाचे कार्य करतात.
येस,
मॅडम, आताच आपल्याला पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्मला जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे. कसं वाटत आहे आपल्याला?
खूप छान वाटतंय. समाजासाठी आपण काहीतरी एक वेगळं करतो आहे, विद्यार्थिनीसाठी करतोय. जे गरीब विद्यार्थिनी त्यांना आपल्याला कसं मोटिवेट करता येईल आणि त्यांना पुढे कसं आणता येईल त्यासाठी खरं हे प्रयत्न मी केले होते. एक ते मनामध्ये असं काही ठेवलं नव्हतं किंतु परंतु की या मुलींना आपल्याला मदत करायची. जे समोर आव्हानं दिसते त्या समोर येणाऱ्या आव्हानांना एक मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे समाजामध्ये. आणि शिक्षकी शिक्षकी पेशा असल्यामुळे ते मला चांगल्या प्रकारे जमलं आणि म्हणून मी ते करत राहिले. त्यामुळे एक आनंद पण त्यामध्ये एक वेगळा आनंद मिळतो. आणि त्या ज्या समाजातल्या त्या विद्यार्थिनी त्या शिकल्या त्यानंतर येऊन मला सांगत होत्या की मॅडम तुम्ही आम्हाला मदत केल्यामुळे आम्ही छान पुढे आलो आहे आणि त्या कुठेतरी सर्व्हिसला पण लागले. त्याचा एक वेगळा आनंद मला या ठिकाणी मिळाला.
मॅडम, खरंच आम्ही तुमच्या कार्याने नक्कीच प्रेरित झालो आहोत. श्रीमती रज चौहान बिटको गर्ल्स हायस्कूल मध्ये मुख्याध्यापिका म्हणून जबाबदारी पेलवताना आपल्यातील सेवाभावी वृत्ती समाजकार्यासाठी सतत धाव घेत असतात. विशेषतः महिलांसाठी आपण सतत कार्यरत असतात, तर त्या कार्याविषयी आम्ही जाणू इच्छितो.
महिलांसाठीच आता कसं जनकल्याण समिती आणि सहकार भारती या ठिकाणी मी जॉईन झाले. सहज माझ्या मैत्रिणींनी मला त्याच्यामध्ये नेलं आणि ओळख झाली जनकल्याण समितीची. आणि तसंच सहकार भारती काय आहे, त्याचं उद्दिष्ट काय आहे ते समजलं आणि त्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्वमेंट माझी ऑटोमॅटिक झाली. आणि त्यामध्ये असं होतं की सहकार भारतीचं असं आहे की ज्या महिला आहेत की जे लघुउद्योग करतात त्या लघुउद्योगांना प्रोत्साहन देणं, त्या महिलांना प्रोत्साहन देणं आणि त्यांना एक सामाजिक स्थान, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक मदत करणं. तर याच्यातनं आपल्याला पण काही घेता येतं. तर मी असं सहज आपण ठरवलं आम्ही आणि मनामध्ये घेतलं की त्या महिलांसाठी आपण काहीतरी करावं म्हणून आम्ही कमी किमतीत स्टॉल लावून त्यांचं हे केलं आणि त्यांना एक चांगलं आर्थिक परिस्थिती त्यांची कशी सुधारेल याकडे आपण लक्ष दिलं की अशाच लोकांना आम्ही त्या ठिकाणी स्टॉल दिले की ते घरगुती चांगल्या प्रकारे स्वच्छता असेल त्यांच्याकडे, ते पदार्थ जे बनवतील किंवा काही वस्तू बनवतील ते स्वतः घरी तयार करत आहेत आणि त्याच्यावर ते चांगले कष्ट करतात, त्यांची कलाकृती चांगली आहे. मग अशांना आपल्याला काहीतरी त्यांना बाजारपेठ मिळत नाही, तर मग अशासाठी आपण त्यांना या निमित्ताने स्टॉल आम्ही लावले होते. जवळजवळ शंभर दीडशे स्टॉल आम्ही शंकर मेसला लावले आणि त्यामध्ये महिलांना एक खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि त्या इतक्या आनंदी झाल्या की आणि तिथे आम्ही त्या ज्या महिलांचे छान स्टॉल होते त्यांचं त्यांनी मार्केटिंग चांगलं केलं, त्यांचं सुद्धा त्यांना आम्ही प्रोत्साहनपर त्यांच्या बक्षिसं दिले त्यांना त्या ठिकाणी. तर खूप एक वेगळं छान त्यांना असं वाटलं आणि मलाही असं वाटलं की आपण करू शकतो हे. तर आम्ही सहज केलं ते आणि छान वाटलं. महिलांचे मग फोन येतात की अजून आमच्यासाठी वेगळं काही तुम्हाला करता येईल का, तर त्यासाठी सहकार भारतीतनं आपण असं एक करणार आहोत की त्या जे प्रॉडक्ट्स ते तयार करत आहे तर इतकं फक्त नाशिक पुरतं मर्यादित न राहता त्यांनी त्याच्यामध्ये चांगलं काम करावं आणि ते त्यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत तर ते आपल्याला आउट ऑफ नाशिक कसं नेता येईल, महाराष्ट्रभर कसं नेता येईल ह्याकडे आता मी लक्ष देणार आहे. आणि आता मी जेव्हा मुख्याध्यापक या पदावर निवृत्त होत आहे तर त्यानंतर ते थोडंसं महिलांसाठी आपल्याला कसं सहाय्य करते याकडे लक्ष देणार.
मुख्याध्यापक हे पद सांभाळताना आपल्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे इतर शाळांना आपण आदर्शवत असतात. म्हणूनच मॉडर्न एज्युकेशन सोसायटी सातपूर व सिडको शाळेच्या शाळा समिती अध्यक्षा म्हणून कार्यरत असतात व इच्छामणी स्कूलच्या विश्वस्त म्हणून कार्यरत असतात. एक राष्ट्रीय कबड्डी खेळाडू व ते पीटी शिक्षक ते मुख्याध्यापिका या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
<laughs> लहानपणापासून खेळायची आवड होती. आजूबाजूच्या मैत्रिणी खेळायला जात होत्या, त्यांच्यावर मी एक सगळ्यात लहान त्यांची मैत्रीण म्हणून त्यांच्यावर मी गुलालवाडी व्यायामशाळेत जायचे, त्या मला उचलून घेऊन जायच्या. आणि गुलालवाडी व्यायामशाळेत गेल्यानंतर एक गोडी लागली की व्यायामाची आपल्याला गोडी लागते, तसं एखाद्या खेळायची गोडी लागली. तिथे सगळे येऊन छान शिकवत होते, टीचर्स लोक आपल्याला चांगल्या प्रकारे वागणूक देत होते. तर असं वाटलं की आपण कबड्डी या खेळामध्ये जावं आणि रोज सातत्य ठेवून मी त्यांच्या ग्राउंडवर जात होते. सर लोकांनाही छान वाटत होते की मी सगळ्यात लहान असून सुद्धा प्रॅक्टिसला येते, शाळा वगैरे कधी एकदा संपते आणि कधी एकदा प्रॅक्टिसला जाते असं व्हायचं. आणि त्याच्यातनं खूप छान गोडी लागली, त्यांच्याबरोबर खेळायचं मजा आली. आपलं आरोग्य त्यामुळे चांगलं राहिलं, मी एकदम स्ट्रॉंग होते, विविध कामं त्यामुळे आपल्याला करता येतात, आनंदीमय वातावरण असायचं, डोक्यामध्ये कुठलेही ताण नाही, अशा पद्धतीने ते वातावरण वाटायचं. आणि मग मी रोज खेळायला जायचं. त्यावेळेस काय टीव्ही किंवा मोबाईल असं काही नव्हतं, खेळाचं एक चांगलं वातावरण होतं आणि त्यामुळे कबड्डी खेळायची एक चांगली मला आवड निर्माण झाली. आणि त्याच्यामध्ये मग मी कॉलेज, शाळा याच्यामध्ये कबड्डीमध्ये चांगलं आमच्या बरोबर ज्या बऱ्याच राष्ट्रीय खेळाडू होत्या मला ज्यांनी शिकवलं ते माधुरी गायधनी एक आहे की ती भारताची कॅप्टन त्यावेळेस होती आणि तिच्या हाताखाली मी खेळायचे. तर एक वेगळा अनुभव, वेगळी अनुभूती तिच्या हाताखाली खेळताना मला तिकडे सगळ्यात लहान खेळाडू मी होते, बाकीचे आम्ही सगळे खेळायचोच, आमच्या सारडा शाळेतल्या सगळ्या मैत्रिणी तिथे असायच्या. पण एक वेगळं खेळ म्हटलं की एक वेगळं अनुभव आपल्याला येतो, आनंदी वातावरण असतं, कुठलेही शारीरिक मला कधी म्हणजे व्याधी त्यामुळे निर्माण नाही झाल्या. आणि कॉलेजला वगैरे तर मी सगळेच खेळ खेळले, जवळजवळ क्रिकेट असेल, नाविन्यपूर्ण एक खेळ होता महिलांचा, तर त्याच्यामध्ये मला सहभाग व्हायला संधी मिळाली. त्याच्यानंतर इतर अनेक खेळ असेल, हँडबॉल असेल, मैदानी स्पर्धा असतील, याच्यामध्ये मला सहभाग करता आला. आणि मी आपल्याला कोणीतरी कौतुक केलं की आपल्याला बरं वाटतं की आपल्याला छान खेळता येतं असं कोणी म्हटलं की आपण चांगल्या प्रकारे अजून ते खेळू शकतो. मग असंच प्रत्येक जण म्हणायचे की छान पळाली, छान खेळते, मग त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन मी चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये काम केलं. आणि मला कोचेस कॉलेजला पण आमचे सूर्यवंशी सर होते, त्यांनी एक चांगल्या पद्धतीने आम्हाला कोचिंग केलं की तुम्ही लॉंग जम्प मारायचे असेल तर कसं करायचं, त्याच्यामध्ये काही कौशल्य आहे ते कसे टेक्निकली त्यांनी आम्हाला सगळं शिकवलं. तर कबड्डीचं पण भालेराव सर होते, आम्हाला गायधनी सर होते गुलालवाडी व्यायाम शाळेमध्ये, कविश्वर सर होते, ते जिम्नॅस्टिक शिकवायचे. तर त्याच्यामध्ये त्यांनी छोटे छोटे टेक्निक शिकवले, त्यामुळे ते आपल्याला आत्मसात करता आले मला. आणि एक त्यामुळे निरीक्षण क्षमता चांगली वाढली, एकाग्रता वाढली.
एक कुठल्याही ताणतणाविरहित जीवन मला त्यामुळे जगता आलं आणि असे अनेक खेळ खेळून मी हे केलं. त्याच्यानंतर मग हळूहळू थोडीशी प्रगती होती. कोणीतरी आपल्याला छान म्हणतं, मी म्हटलं ना मगाशी की चांगलं म्हणताय, चांगले काम करताय तुम्ही, तर मग आपल्याला चांगलं लोक बघतात आजूबाजूचे, परिसरातील, समाजातील, की ही व्यक्ती चांगलं काम करते. काही ना काही त्यांचं नेतृत्व गुण असल्यामुळे आपल्याला मला थोडंसं या ठिकाणी संधी मिळाली. आणि मला जे एम ए मराठीला वाय पी कुलकर्णी सर होते, त्यांच्यामुळेच मी बीपेड केलं खरं. त्यांना मी खरोखर तशा त्यांना मी प्रणाम करते का त्यांच्यामुळेच मी आज बीपेड केला आणि चांगल्या संस्थेमध्ये सर्व्हिसला लागले. तर त्यांनी मला बीपेड ऍक्च्युली मला माहिती नव्हतं, पण बीपेड त्यांनी करायला ते तेव्हा डीन होते आणि त्यांनी बीपेड कॉलेजचे मराठा विद्याप्रसारकमध्ये ते काढणार होते. त्यांनी सहज पाहिलं माझं काम, मला मिळालेले पुरस्कार, मग त्यांनी स्वतःहून मला बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही बीपेड कॉलेजला तू ऍडमिशन घे. आणि मी सहज, कारण मला शिक्षकी पेशा काही पहिले आवडत नव्हता, वेगळं काहीतरी मला करायचं होतं, पण शेवटी राजकारणात जाण्यापेक्षा मला शैक्षणिक क्षेत्रात यायला संधी वाय पी कुलकर्णी म्हणून मिळाली आणि एक उत्तम खेळाडू म्हणून मी तर होतेच. तर डी के कुलकर्णी सरांनी सुद्धा, म्हणजे संस्थेचे त्यावेळेचे सेक्रेटरी डी के कुलकर्णी सर यांनी ते सगळे प्रमाणपत्र वगैरे पाहिले आणि मला या चांगल्या संस्थेमध्ये सर्व्हिस करायला संधी मिळाली. मग हळूहळू माझे चांगल्या प्रकारे जेव्हा कौतुक होत राहतं, थाप मिळते, ते आपण अनेक चांगले कामं करायला सुरुवात करतो. त्या पद्धतीने बऱ्याच जणांनी माझं काम पाहिलं होतं. तसंच वाय पी कुलकर्णींची ही मॉडर्न एज्युकेशन सोसायटी, त्यांनी मग त्याच्यामध्ये मला घेतलं की तू एक चांगलं तुझ्याकडे कौशल्य आहे, तू शाळेमध्ये चांगल्या प्रकारे हँडल करू शकते, म्हणून तिथे मला शाळा समितीचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला संधी मिळाली आणि त्या संधीचं मी आता सोनं करते, छान काम त्या ठिकाणी करते. आणि शाळा समितीचे अध्यक्ष म्हणून सोपं नाही, ते खूप त्याच्यामध्ये सगळे हे असतात, आर्थिक व्यवहार असतो, विविध व्यवस्थापनाची माहिती असते, ते सगळं आपल्याला करावं लागतं, त्याचा अभ्यास करावा लागतो. पुरेपूर असा माझा अभ्यास नाहीये, पण मी तो अभ्यास करते आणि त्यामुळे मला तिकडे त्यांनी एक चांगली संधी एज्युकेशन सोसायटीने मला दिली. त्या सगळ्या संस्था पदा पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांचे मी खरोखर मनपूर्वक त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते. आणि त्यांनी तसंच इच्छामणीचं विश्वस्त म्हणून मी या ठिकाणी काम करते, तर त्या ते सुद्धा एक नेतृत्व गुण माझ्याकडे आहे आणि मी डॅशिंग नेचरची असल्यामुळे, थोडेसे भांडखोर असल्यामुळे त्यांनी बघितलं की <laughs> शाळेमध्ये हे चांगलं हँडल करू शकतात, विद्यार्थ्यांना चांगलं मोटिवेट करू शकतात किंवा शिक्षकांना चांगलं हे करू शकतात. त्यासाठी कराडकर मॅडम ह्या माझ्याबरोबर होत्या शाळेमध्ये शिक्षिका, आम्ही दोघी बरोबरच होतो.
एक जस्ट त्यांची माझी ओळख झाली की त्या ट्रान्सफर होऊन सिन्नरला आल्या, मी पण ट्रान्सफर होऊन सिन्नरला आले. तर दोघींची आमची तिथे चांगल्या प्रकारे गट्टी जमली. आणि त्यांचे मिस्टर हे मिस्टर करहाळकर हे भारतीय विज्ञानपीठाचे डीन होते. तर त्यांची माझी सहज घरी जाणं येणं ओळख झाल्यानंतर त्यांनी बघितलं की मी चांगल्या प्रकारे काहीतरी हँडल करू शकते. तर ते आता सध्या आपलं उपनगरची जी इच्छामणी स्कूल आहे ते सेक्रेटरी आहे. मग त्यांनी ते म्हणाले की तू एक चांगलं काम करू शकशील म्हणून त्यांनी मला त्या संस्थेमध्ये घेतलेलं आहे. आणि खरोखर एक छोटी संस्था आहे, पण त्याला चांगलं करणं, आपल्या हातून काही चांगल्या गोष्टी घडत असेल ते का करू नये, तर म्हणून मग मी ते त्या ठिकाणी त्यांना जॉईन झाले. अशा पद्धतीने ऑटोमॅटिक माझ्याकडे नशिबाचं पण हे असेल तर ऑटोमॅटिक ते काम मला आलंय आणि मी ते करते.
मॅडम, मला तुमच्या खेळावरून एक प्रश्न आठवला. आपण तीन वेळा क्रिकेट युनिव्हर्सिटीसाठी आपली निवड झाली, तसेच आपण क्रिकेट संघाची कॅप्टनशिप पण करत होतात. मग तुमच्यामध्ये एवढे गुण असताना, एवढं कौशल्य असताना तुम्ही आर्मी किंवा पोलीस हे क्षेत्र न निवडता शिक्षण क्षेत्र का निवडलं?
अगदी अगदी बरोबर आहे. मग मी तेच सांगितलं स्टार्टिंगला की मला शैक्षणिक क्षेत्रात यायचंच नव्हतं. माझं नेतृत्व गुण असल्यामुळे माझ्या आईला असं वाटायचं की मी पायलट व्हावं किंवा वेगळं काहीतरी करावं किंवा राजकारणात पुढे यावं किंवा मी वेगळ्या दिशेने बँकच्या मध्ये एल आय सी अशा ठिकाणी सगळीकडे जावं किंवा आर्मीत जावं. आर्मी आणि पी एस आयची तर एक्झाम मी दिली होती, त्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की हाईट कमी असल्यामुळे पाच एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट त्या ठिकाणी असलीच पाहिजे किंवा वजन, तर त्यावेळेस आमचं हाईट कमी असल्यामुळे त्या दोन्ही ठिकाणी मला जाता नाही आलं. तर मी प्रॅक्टिकली तिथे परीक्षा दिली की त्यावेळेस रिटर्न एक्झाम्स नव्हत्या, आमच्याच प्रॅक्टिकल एक्झाम होत्या. आणि मग मी प्रॅक्टिकल एक्झाम मध्ये बाकी ठीक होतं, पण हाईटमुळे मला थोडंसं बाहेर यावं लागलं. एकदा मी पण असते असते आर्मीमध्ये किंवा पोलीस खात्यात तर जरूर नक्कीच असते. माझ्या मैत्रिणी पण माझ्याबरोबर होत्या, त्या सगळ्या तिथे आहे, काही दोन तीन मैत्रिणी. आणि मी शैक्षणिक क्षेत्रात ऑटोमॅटिक वळाले. पण हे खूप छान क्षेत्र आहे शैक्षणिक क्षेत्र, तर त्याच्यापेक्षाही चांगली कामगिरी आपल्याला या ठिकाणी करायला मिळते. रोज नवीन ज्ञानाचा वापर या ठिकाणी करतो, रोज नवीन विद्यार्थिनींना आपल्याला भेटता येतं, पालकांना भेटता येतं, सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी आपल्याला नातं आपल्याला जोडलं जातं. त्यामुळे मी आर्मीपेक्षा सुद्धा मला असं वाटायला लागलंय की शैक्षणिक क्षेत्रात मी आले ते खूप छान आहे माझ्या दृष्टिकोनात आणि खूप चांगला अभ्यास मला या ठिकाणी करायला मिळाला.
मॅडम, शाळेतील प्रत्येक मुलीला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहात. या खेळाची आवड आपल्यात कशी निर्माण झाली?
कशी निर्माण झाली म्हटल्यानंतर असं आहे की मी लहानपणी माझ्या बहिणीच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या कबड्डी खेळायला जायच्या आणि मी एक ऍक्टिव्ह असल्यामुळे त्यांना असं वाटायचं की हिला पण घेऊन जावं. त्यांनी हाताला धरून मला कबड्डीच्या ग्राउंडवर नेलेले आणि त्यांच्यामुळे मला खरं याच्यामध्ये आवड निर्माण झाली.
मोठ्या ताई मला त्या ठिकाणी मिळाल्या आणि ते सांगतील तसं मी वागत होते. त्यामुळे एक चांगली प्लेअर मी झाले आणि तिथल्या शिक्षकांनी पण सांगितलं की तू चांगली खेळते, तू कबड्डी सोडू नको. मग त्यामुळे मी त्याच्यामध्ये मला जास्त चांगल्या प्रकारे इंटरेस्ट निर्माण झाला आणि खेळ खेळत गेले असं.
मॅडम, विद्यार्थिनींमध्ये अशा खेळांची आवड खूप कमी असते, मग शालेय पातळीवर त्यांच्यामध्ये ही आवड निर्माणासाठी काय केलं पाहिजे?
आत्ताच्या परिस्थितीनुसार जर आपण बघितलं तर सगळे मोबाईल, टीव्ही वगैरे कडे असतात, तर स्वतः आपल्यामध्ये एक हे आलं पाहिजे की आत्मविश्वास की मी हे करेन, मला खेळायला जायला आवडेल किंवा माझं शरीर मला साथ देत नाही तर मी काय केलं. तर सगळ्यांनी स्वतः मुलींनी आपल्या शरीराकडे पहिले लक्ष दिलं गरजेचं आहे. आणि मग आपण जेव्हा आपल्याला आनंद मिळतो त्या खेळाकडे, ते ऑटोमॅटिक विद्यार्थी त्याकडे जातात. हाताला धरून पूर्वी आम्हाला नेत होते, पण आता जर आपण हाताला धरून नेलं तर मुलं ऐकत नाही. आई वडिलांनी सुद्धा स्वतः मोबाईल बाजूला ठेवून जर विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्याला जर हाताला धरून जर त्यांनी ग्राउंडवर नेलं की चल बाबा तू खेळ खेळू शकतेस किंवा काय, तिची कॅपॅसिटी बघितली तर मग तिला ऑटोमॅटिक असं वाटेल की आपण चांगलं खेळू शकतो. त्याच्यात एक वेगळा आनंद तिच्यामध्ये निर्माण होऊ शकतो, एक एनर्जी येते. आपण जेव्हा खेळायला बसतो वेगळी एनर्जी आपल्यामध्ये आलेली असते आणि मग ऑटोमॅटिक आपण टीव्ही किंवा मोबाईल पासून दूर होतो आणि खेळायला सुरुवात करतो. तसं विद्यार्थिनींनी केलं पाहिजे स्वतःहून की नाही रोज एक तास तरी खेळेल. आम्ही नुसतं सांगितलं की चला खेळायला चला असं होत नाही. आपल्यामध्ये ते थोडंसं एनर्जी त्याच्यामध्ये आणली पाहिजे, ते होऊ शकतं.
मॅडम, हे औद्योगिक क्षेत्रात एका स्त्रीने आपला पाया भक्कम करणे खूप अवघड असते. मॅडम, आज आपण बघतो की छोटे छोटे उद्योग करणाऱ्या स्त्रिया ज्या धडपड करत आहेत पुढे जाण्यासाठी, त्यांना आपण त्यांच्या छोट्या छोट्या उद्योगांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असतात. आज तुम्हाला फेसबुक लाईव्ह आर जे न्यूज मधून अनेक माता भगिनी बघत आहेत, तर आपण उपलब्ध करून देत असलेल्या छोटे छोटे उद्योग करू इच्छिणाऱ्या पण मार्केटिंगसाठी त्यांना योग्य ते ज्ञान नसते किंवा जागा उपलब्ध होत नसते, अशा वेळेस आपण त्यांना कोणता संदेश देऊ इच्छिता?
ते कसं आहे की मार्केट आता थोडंफार डेव्हलप झालंय. त्या ज्या लघुउद्योग करतात त्यांना पण माहिती की कुठे काय आपण केलं तर कुठे तो आपलं सेल कसं होईल किंवा वेगवेगळे उद्योग जेव्हा आनंद मेळा वगैरे होतो किंवा स्टॉलचं ज्या ठिकाणी लावले जातात त्या ठिकाणी ते जातात. आता त्यांना थोडं माहिती झालेली, फक्त त्यांचं कसं आहे की त्यांनी स्वतः बोललं पाहिजे की आपला जो आपण प्रॉडक्ट बनवतो ते प्रॉडक्ट आपल्याला कुठे कसं आणि आपली आर्थिक स्थिती कशी सुधारायची, त्यासाठी आपल्याला स्वतःला एक चांगलं जे आपण प्रॉडक्ट बनवतो त्याच्याविषयी एक चांगली माहिती असली पाहिजे, ते कसं बनवतो त्याची माहिती, त्याचं उद्दिष्ट काय ते आपल्याला स्वतःला माहिती असलं तर ते स्वतः महिला या मार्केटिंगमध्ये येऊ शकतात आणि ते सांगू शकतात. त्यांनी जर काही प्रश्न आपल्याला केले तर आपण त्यांना कुठल्या पद्धतीने कसं जायचं आहे ते आपण सांगू शकतो त्यांना की तुम्हाला बँकेकडनं कसं शून्य टक्के सुद्धा व्याज न घेत हे करता सुद्धा तुम्हाला बँक कर्ज देऊ शकते. अशा बरेच आता सरकारने महिलांसाठी खूप मोठे वेगवेगळे हे केलेले आहेत, उपक्रम केलेले आहेत की महिलांची आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी, महिला सुदृढ व्हाव्या, यासाठी खूप प्रयत्न सरकार करत आहे. तर अनेक हे आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांनी ते वाचावं, त्याचा अभ्यास करावा आणि बरोबर त्यांना ते मिळू शकतं. तसं आम्ही सुद्धा सहकार भारती थ्रू महिलांना एक मोटिवेट करण्यासाठी प्रयत्न करतोय की त्यांनी ज्या महिलांना खरोखरच पुढे यायचं त्या आमच्या संपर्कात आहेत, तर त्यांना कसं पुढे यायचं, त्यांना प्रशिक्षण द्यायचं, मग त्या प्रशिक्षणातनं ते पुढे मार्केटिंग कसं करणार, त्याचं प्रॉडक्ट कसं तयार करणार, चांगल्या पद्धतीने क्वालिटी कशी देणार. क्वालिटी मेंटेन केली तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. आणि बँकेला सुद्धा महिलांनी जाऊन भेटलं की आमच्यासाठी कुठल्या हे दिलेल्या आहेत, उपक्रम कुठले दिलेले आहेत किंवा तुम्हाला आम्हाला कर्ज कसं घेता येईल किंवा आमचं मार्केटिंग कसं येईल, ते बँका सुद्धा त्यांना तसंच सगळं सांगतात. तसं इतर मोठमोठ्या कंपन्याही त्यांना आता हे करतात, जॉईन होतात की आम्हाला तुमचे प्रॉडक्ट्स पाठवा, असं सुद्धा असतं. आता काही लघुउद्योगवालेच मोठ्या मोठ्या कंपन्यांना प्रॉडक्ट्स पाठवतात, असं सुद्धा आहे. तर त्यांनी एका चांगल्या ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणी त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात थोडंसं फिरावं आणि आपलं हे कसं तयार होईल ते बघावं. क्वालिटी मेंटेन केली तर त्यांना कुठेच काही प्रॉब्लेम होत नाही.
मॅडम, आपली बत्तीस वर्ष सेवा झाली. आज फेसबुकच्या माध्यमातून संपूर्ण जग आपणास बघत आहे. या वर्षाची सांगता आणि आपल्या सेवेची सांगता असा दुहेरी संगम. अशा वेळी आपण विद्यार्थिनींना आरजे न्यूजच्या या प्लॅटफॉर्मवरून काय संदेश देऊ इच्छिता?
स्वतःच्या पायावर उभं राहा, एक पहिले शिक्षण घ्या, एक सुदृढ महिला बनणं आपलं काम आहे. तर समाजासाठी सुद्धा तुम्ही चांगले पुढे आदर्श बनू शकता. जसं आम्ही आहे, आम्ही एक साधा आहे, म्हणजे खूप काही मोठं माझं काम नाहीये, पण अशा ह्याच्यातनंच आपल्या विद्यार्थिनी सुद्धा तयार होऊ शकतात आणि एक चांगला आदर्श बनू शकतात. समाजासाठी आदर्श व्यक्तिमत्व तयार करावं, शाळेचं नाव उज्ज्वल करावं. संदेश मी सगळ्यांना देईल. उत्तम असं वाचन त्यांनी केलं पाहिजे. वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात, त्याच्यामध्ये त्यांनी त्या उपक्रमामध्ये भाग घेतला पाहिजे. बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत त्याकडे थोडंसं दुर्लक्ष, घराची आर्थिक स्थिती कशी सुधारवता येईल याकडे मुलींनी जरूर लक्ष द्यावं. ज्ञानाचा वापर करणे.
त्यांचा विकास करावा. शिक्षण हे पहिलं महत्त्व आहे, तर शिक्षण त्यांनी पहिलं घेतलं पाहिजे. त्यांचे ऑटोमॅटिक त्यांच्या पायावर उभे राहू शकतील.
धन्यवाद मॅडम. तर मंडळी, इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाला बघून आपण प्रेरित झाला असाल. तर परत अशा तरुण उमदा तडफदार व्यक्तिमत्वाला घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा आर जे वाहिनी. धन्यवाद.